दिल्ली येथे पार पडलेल्या कुस्तीच्या स्पर्धेत ब्रॉन्झ पदक विजेता शेख खाजाचे परभणीत जोरदार स्वागत नुकत्याच दिल्ली येथे पार पडलेल्या कुस्ती स्पर्धेत अंडर 19, या ओपन गटात परभणी शहरातील गंगाखेड नाका परिसरात राहत असलेल्या शेख खाजा शेख आमिन याने भारतात तिसरा क्रमांक पटकावत ब्रॉन्झ पदक मिळवलं या स्पर्धा दिल्ली येथे पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान पार पडल्या आज परभणी येथील रेल्वे स्थानकावर त्याचं राजे संभाजी मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष खासदार संजय जाधव व राज्य संभाजी तालीमचे अध्यक्ष वस्ताद अण्णा डिघोळे यांच्या वतीने ढोल ताशांच्या गजरात भव्य स्वागत करीत सत्कार करण्यात आला शेख खाजा याने या अगोदरही सातारा येथे झालेल्या कुस्तीच्या स्पर्धेत गोल्ड मेडल पटकावलं आज त्याच्या या विजयाबद्दल राज दिघोळे अर्जुन दिघोळे पैलवान बिस्विल्ला पठाण पैलवान महेश सोनोने पैलवान जयदीप कित्ते विक्की खंदारे अनिल अहवाड प्रणव भालेराव कार्तिक कल्लप्पा वजेंद्र सोनटक्के उत्कर्ष नदे सुशील मोरे निखिल शिंदे नारायण अपशिंगे अभि शिंदे कान्हा ओपले आधी यावेळी उपस्थित होते राजे संभाजी वतीने शेख खाजा पुढील शुभेच्छा देण्यात शेख आमिन यांचा मुलगा आहे आणि माझा हा पडतो तो पंधराव्या वर्षापासून राजे संभाजी व्यायामशाळा ज्याचे वस्त अण्णा डिगुळे यांच्या तालीमध्ये सराव करतो आणि सध्या तो बारावीला शिकत आहे आणि बारावी शाळे शाळे स्पर्धेतून त्याची महा पहिले जिल्ह्यातून त्याच्यानंतर महाराष्ट्राला निवड झाली महाराष्ट्रातून तो वीस तारखेला दिल्लीसाठी रवाना झाला होता दिल्लीला नॅशनल गेमसाठी आणि नॅशनल गेममध्ये तो तिसरा बसला ब्रॉन्ज मेडल भेटलेला आहे आणि त्याचा हा पहिलाच वर्ष होता आणि अक्षरचा हा मुलगा हा एक पंक्चर काढणाऱ्याचा मुलगा आहे आणि कुस्ती क्षेत्रामध्ये कुस्ती खेळण्यासाठी खूप पैसा लागतो त्याला वेगळ्या प्रकारचा डाईट असतो आणि त्याला कष्ट फार लागतात आणि आज हा एक गरिबीतून उभरता मल्ल आहे आणि आज सध्या त्याचं वय अठरा वर्षे बी पूर्ण झालेली नाहीत आणि अजून त्याचं भविष्य हे पुढे चालत राहणार आणि आपल्या परभणी जिल्ह्याचं नाव हा नक्कीच एक दिवशी हे देशामध्ये आणि बाहेर देशामध्ये नाव उज्ज्वल करणार आणि तो ऑलिम्पिक ऑलिम्पिकसाठी त्याची तयारी करणार आणि मा माझी अशी इच्छा आहे की त्याने अण्णा डिगोळे यांच्या नेतृत्वाखाली आपल्या परभणी जिल्ह्याचा पूर्ण भारत आणि पूर्ण जगामध्ये नेतृत्व करावं आणि त्याच्यामध्ये तो क्षमता आहे फक्त त्याला जे लागणारा डाईट आहे त्याच्या वडिलांना तेवढं झेपत नाही तरी पण आम्ही बरेचसे जण त्याला आर्थिक मदत करतो आणि बरेचसे असे माझी इच्छा आहे की काही बरेचसे असे स्पॉन्सर निर्माण आहोत की त्यांनी ह्या शेख खाज्याला की त्याच्या पुढील खर्चासाठी थोडंसं त्यांनी जर मदत केली कोणी जर वटीत वोट, घेतले जसे आमदार खासदार आहेत इथले प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांनी जर असे गोरगरिबांचे मुलं जर त्यांनी त्याच्या त्याच्याकून त्या स्पॉन्सर केलं तर त्याचं बी नाव होईन आमच्या राजे संभाजी व्यायामशाळेचं बी नाव होईल आणि त्याच्या वडिलाचे स्वप्न पूर्ण होईन आणि हा आपल्या भारतात मी पण एक पैलानच आहे मी पण राजे हे संभाजी व्यायामशाळेमध्येच कुस्ती केले गेलेली आहे आणि त्याच्याकडूनच खेळून मी दोन हजार सातमध्ये मध्ये मा परभणी जिल्ह्यात पोलिस दलामध्ये मी दाखल झालेले माझ्या हिशोबाने मी जे माझ मा मी माझं लहानपण कुस्तीमधून गेल्यामुळं मी बरेचसे अर्थसहाय्य आहे माझ्या ह्याच्यातून जे होते ते करतो माझी अशी सर्वांना विनंती आहे परभणीकरांना की अशा होतकरी मुलांना जे गरीब घरचे आहेत त्यांना वेगवेळी मदत करावे कारण कुस्तीसाठी खूप खर्च लागतो लोकनायक न्यूज करता राहुल धबाले परभणी लोकनायक न्यूज